Hi friends, welcome to My Dvija. Exactly कोणत्या गोष्टी खाल्ल्याने आईचं दूध वाढतं आणि खरंच वाढतं की नाही वाढतं, चला क्लिअर कट बोलून घेऊयात. एक टर्म असते ज्याला आपण गॅलेक्टोगॉग्स म्हणतो. गॅलेक्टोगॉग्स म्हणजे मॉडर्न न्यूट्रिशनच्या हिशोबाने त्या गोष्टी ज्या ब्रेस्ट मिल्क सप्लायला वाढवण्यासाठी मदत करतात. ब्रेस्ट मिल्क सप्लाय सर्वात चांगला आणि सगळ्यात पटापट वाढू शकतो तो म्हणजे डिमांड सप्लाय मेकॅनिझममुळे. डिमांड सप्लाय म्हणजे काय? एखादी खाण असते ना ज्याला आपण खोदतो, मग अजून सोनं निघतं, मग अजून सोनं निघतं, मग अजून सोनं निघतं. ब्रेस्ट फिडिंग ही तशीच एक खाण आहे. तुम्ही त्याच्यातून जेवढं दूध काढाल ना तेवढं ते अजून दूध बनतं, अजून दूध बनतं, अजून दूध बनतं. इथे खूप सारी लोकं चूक करतात, दूध कमी आहे, दूध कमी आहे, दूध कमी आहे म्हणून दूधच देत नाही. म्हणजे त्या खाणीतून दूधच काढत नाही. कमी दूध आहे, कमी दूध आहे, कमी दूध आहे म्हणून काढतच नाही. मग ते काढलं नाही तर दूध वाढणार कसं? म्हणून डिमांड सप्लाय मेकॅनिझमवरती तुम्ही जितकं पटापटा काम कराल तितकं तुमचं दूध खूप पटापट वाढेल आणि छान वाढेल. पण येस, न्यूट्रिशन आणि वेलबिंग या गोष्टींना तुम्ही टाळू नाही शकत. एक रिसर्च झाला होता जवळजवळ एक चाळीस ते पन्नास वर्षांपूर्वी, जिथे त्यांनी दोन डॉग्स घेतले होते, म्हणजे कुत्र्यांवरती रिसर्च झाला होता. सेम ब्रीडचे दोन्ही डॉग होते आणि दोघांना सेम जेवण दिलं गेलं आणि एकाला आईचं दूध दिलं गेलं आणि दुसऱ्याला कोणत्याही प्रकारचं दूध नाही दिलं गेलं. तर त्यांच्या अख्ख्या रिसर्चमध्ये असं जाणवलं की ज्या बाळाला आईचं दूध दिलं गेलं आहे त्या बाळाची उंची, कुत्र्याच्या बाळाची उंची, हाईट, एक स्टान्स जो असतो तो सगळा खूप छान होता. आणि दुसऱ्या बाळाची ग्रोथ ही थोडी खुंटलेली होती, थोडंसं बुटकं होतं ते बाळ. म्हणजे थोडक्यात काय की डाएट आणि न्यूट्रिशन हे फॉर शुअर खूप मोठा रोल प्ले करतं, पण फक्त तेच करून उपयोग नाही, हे पण तेवढंच खरं आहे. याची फक्त काळजी घ्या and rest of the things can be taken care of. आता जाणून घेऊयात की एक्झॅक्टली याच्यासाठी काय आपण केलं पाहिजे किंवा आपण ते कसं केलं पाहिजे. सो पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्यात काय काय बदल करायचे. कुचकरलेली भाकरी खाल्ल्याने दूध वाढतं का? The answer is no. पण बाजरीची भाकरी खाल्ल्याने दूध वाढतं का? The answer is yes. बाजरीची भाकरी ही पूर्वीच्या काळापासून खाल्ली जाते. बाजरीची भाकरी आणि दूध दिलं जातं, बाजरीची भाकरी आणि मेथीची पातळ भाजी दिली जाते. बाजरीची भाकरी तुम्ही कशाही बरोबर खावा, ते दूध वाढवायला नक्कीच मदत करतं. म्हणून तुम्ही बाजरीची राब किंवा उकड करून खाऊ शकता, तुम्ही राब बाजरीचा दलिया खाऊ शकता, तुम्ही बाजरीची भाकरी खाऊ शकता, बाजरीचं सूप पण अतिशय छान लागतं, तुम्ही ते घेऊ शकता. थोडक्यात काय, बाजरी आपल्या डाएटमध्ये ॲड करा. म्हणजे बाजरीची भाकरीच कुचकरून खायला पाहिजे हे चुकीचं आहे, पण बाजरीमुळे दूध वाढतं हे बरोबर आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट मेथी. सो पालेभाज्यांमध्ये मेथी आणि शेपू या दोन्ही भाज्यांमुळे दूध वाढतं. तर मी ना खूप साऱ्या पालकांना सांगते, स्पेशली आपण जेव्हा थर्ड ट्रायमिस्टरचे लेबर क्लासेस घेतो तेव्हा मी त्यांना सांगते की तुम्ही ना चूक कुठे करता माहिती का, तुम्ही इतकं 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 मेथी खायला घालता की ती बाई चाळीस दिवसांत मेथीकडे बघत पण नाही. म्हणून मेथी आणि शेपूने दूध वाढतं याचा अर्थ असं नाही की दररोज ती मेथीची भाजी आणि भाकरीच खाते. सो आठवड्यातून ॲटलिस्ट तीन वेळा मेथी किंवा शेपू जर तिच्या डाएटमध्ये असेल तर त्यांनी दूध वाढायला नक्कीच मदत होते. त्यांनी त्याचं हिमोग्लोबिन पण वाढायला मदत होते, ब्लिडिंग होत होतं त्याच्या रिकव्हरीला मदत होते, थकवा कमी लागतो, जेवण पचायला चांगलं मदत होते. कारण कित्येकही वेळा खाली स्टिचेस दुखत आहेत म्हणून कॉन्स्टिपेशन व्हायची पॉसिबिलिटी असते, ते पण जरा त्रास कमी व्हायला मदत होतं. म्हणून it's a good idea, तुम्ही पालेभाजी देऊ शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट आंबट फळं. आंबट फळं म्हणजे कोणती? संत्रं, मोसंब, चेरीज, बेरीज, किवी, पेरू, आलूबुखार या गोष्टींना दूध वाढतं. आणि आंबट फळांनी बाळाला सर्दी खोकला होतो हा कम्प्लीट मिथ आहे. पण सायंटिफिकली जर तुम्ही आंबट फळं खात असाल, आंबट म्हणजे त्या चवीला आंबट लागलं पाहिजे हे काही कंपल्शन नाही. Vitamin C rich fruits and vegetables, ह्याच्यात ब्रोकोली पण येतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे दुधाची क्वालिटी सुधारते. सी फक्त दुधाची क्वांटिटी नाही वाढवायची आपल्याला, दुधाची क्वालिटी पण वाढवायची, म्हणून त्या गोष्टीचं खूप जास्त मदत होते. म्हणून त्याच्यावरती पण काळजी करा. पुढची महत्त्वाची गोष्ट की बाळाला जेव्हा तुम्ही जवळ घेता तेव्हा फक्त ब्रेस्ट फिडिंगसाठी जवळ न घेता बाळाला छातीवर घेणं खूप जास्त महत्त्वाचं. तर तुम्ही रिलॅक्स वेमध्ये जर बाळाला छातीवर घेत असाल तर त्यांनी पण आईचं दूध खूप छान वाढतं. पुढचं, पाण्याने दूध वाढतं. येस, बा बाळाला तुम्ही जे दूध देता ते ऐंशी टक्के पाणी आणि फक्त वीस टक्के बाकी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणून ऐंशी टक्के जे पाणी आहे त्यातलं जर तुम्ही वेल हायड्रेटेड असाल तर दूध वाढायला नक्कीच मदत होते. पुढचं, दुधाने दूध वाढतं. पण याचा अर्थ हा नाही की तुम्ही एव्हरीडे चार ग्लास, तीन ग्लास, पाच ग्लास एवढं दूध पिलं पाहिजे. एखादा लिटर दूध पिलं म्हणजे एखादा लिटर दूध येतं, हे पूर्णतः मिथ आहे. पण यस, दूध स्वतःमध्येच करीब जर दिवसातून तुम्ही दोनदा दोन मग दूध घेत असाल करीब शंभर शंभर एम एल किंवा एकशे वीस एम एल, त्यांनी दूध नक्कीच वाढायला मदत होते. पुढचं, दही आणि ताक यांनी दुधातले प्रोबायोटिक्स वाढतात. सो प्रीबायोटिक्स प्रोबायोटिक्स काय असतात बेसिकली, ते बाळाला आजारी नाही पडू देत. आणि जर तुम्ही डाएटमध्ये दही ताक इन्क्लूड केलं, ताजं दही, आंबट दही नको, दोन दिवसापूर्वीचं लावलेलं दही नको, ताजं लावलेलं दही जे अजून आंबट नाही पकडलं त्यांनी बाळाचं दूध वाढायला खूपच जास्त मदत होते. आणि प्रीबायोटिक प्रोबायोटिक क्वालिटीमुळे बाळ आजारी पण कमी पडतं. पुढची महत्त्वाची गोष्ट, बदामाने दूध वाढतं. सो बदाम जर तुम्ही डाएटमध्ये घेत असाल तर त्यांनी तुम्हाला खूप जास्त मदत होईल. किती बदाम? चार ते सहा बदाम घेऊ शकता. लोक लाडूमध्ये बदाम टाकून देतात, त्याच्यामुळे पण नक्कीच दूध वाढतं.
पुढची महत्त्वाची गोष्ट, हळीव आणि खसखस. खसखस म्हणजे पॉपी सीड, हळव म्हणजे गार्डन क्रेस सीड्स. या दोन्हीच्या खीरने दूध वाढतं. इनफॅक्ट कल्चरली आपल्याकडे असं आहे की पहिले पंधरा दिवस बाळंतिणीला हळीवाची खीर किंवा खसखसची खीर ही दिलीच गेली पाहिजे. पण आपल्याकडे प्रॉब्लेम काय होतो, बाळंतीण तीन साडेतीन चार महिन्याची झाली तरी पण अजून कुचकरलेली भाकरी, अळीवाची खीर, खसखसची खीर हे देणं कोणी थांबवतच नाही. ह्या गोष्टी आपल्याला चेंज करायची खूप जास्त गरज आहे. सो खसखसची खीर आणि अळीवाची खीर फॉर शुअर दूध वाढवतं, म्हणून ते घ्यायला हरकत नाही. पण अगदी दररोज घ्यायचं आहे, अगदी चार महिन्यापर्यंत घ्यायचं आहे, that's not the truth. Next, shatavari. शतावरीने hundred percent दूध वाढतं. इनफॅक्ट मायदुजाकडे पण शतावरी आहे, which is a आपण त्या शेतकऱ्यांकडून शतावरी घेतो जिथे शतावरी उगवताना तिथे फर्टिलायझर्स नाही वापरले जात. त्यातून शतावरी ही नॅचरल पद्धतीने सुकवली जाते, मशीनमध्ये नाही सुकवली जात, त्याच्यावरती कोणतंही प्रोसेसिंग होत नाही. तर चॉकलेट आणि केशर इलायची अशा दोन फ्लेवरमध्ये मायदुजाची शतावरी मिळते. तुम्ही हंड्रेड अँड फिफ्टी पर्सेंट ती शतावरी ट्राय करू शकता, त्याने दूध वाढायला नक्कीच मदत होते. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, मायदुजाचं ब्रेस्ट मिल्क बूस्टर. कलोंजी, मेथीदाणा, हळीव, बेसिकली ओवा, त्या सगळ्या गोष्टी ज्याने दूध चांगलं त्याने दूध चांगलं वाढू शकतं. किसलेलं खोबरं, छोटी मिश्री किंवा खडीसाखर जी असते छोटी छोटी चौकोनीवाली, या सगळ्या गोष्टींचं एक कॉम्बिनेशन आहे. सो बेसिकली मायदुजाला असं वाटतं की कोणतीही गोष्ट खाल्ल्यानंतर फक्त दूधच वाढावं हे टार्गेट नाही पाहिजे. पाठदुखी कमी झाली पाहिजे, हेअरफॉल नाही झालं पाहिजे, हिमोग्लोबिन वाढलं पाहिजे, पेन कमी झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टी जर मॅनेज होत असतील तर या सगळ्याच्या कॉम्बिनेशनमुळे नक्कीच दूध वाढू शकतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी नक्की ट्राय करा. पण मी जे पहिल्यांदा सांगितलं ना त्या सोन्याच्या खाणीचं, ते नक्की लक्षात ठेवा. जेवढं काढाल तेवढं बनेल. काळजी घ्या स्वतःची. जर तुम्हाला तुमच्या जर्नीमध्ये तुम्ही प्रेग्नंट असाल तर प्लीज ब्रेस्ट फिडिंग प्रेग्नन्सी शिका. जर तुम्ही ऑलरेडी डिलिव्हर केलेलं असेल तर आणि तुम्हाला श्रेयाची मदत पाहिजे असेल तर नक्की कनेक्ट व्हा on W W W dot Mydvija dot com. Have a great time. Take care. Bye bye.